नमस्कार फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी protine powder ची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग काय काय साहित्य लागतंय आपण बघूया. मी इथे ड्रायफ्रूटमध्ये काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, परत वाळली खारीक आणि सीड्समध्ये मी पंपकिन सीड्स आणि सनफ्लावर सीड्स, तुमच्याकडे अजून असतील तर तुम्ही ॲड करू शकता. माझ्याकडे अवेलेबल या दोन होत्या म्हणून मी ह्या दोनच टाकलेल्या आहेत. तीळ टाकलेले आहेत पांढरे आणि फुटाणे. मुलांसाठी खूप उपयुक्त protine powder आहे. आता मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये एक चम्मच तूप टाकलेलं आहे. कढई चांगली गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला बदाम भाजून घ्यायचा आहे. सर्व ड्रायफ्रूट्स हलके हलके भाजून घ्यायचे आहेत. कढई फास्ट फ्लेमवरती कधीच गरम करायची नाही, कारण ड्रायफ्रूट करपले जाऊ शकतात. त्यानंतर पावडरीची चव बेचव लागेल. यासाठी मी इथे हळूहळू बारीक फ्लेमवरती सगळे ड्रायफ्रूट भाजून घेतलेले आहेत. आणि एका साईडला एक वाटी मखानासुद्धा मी रोस्टेड मखाना घेतलेला आहे, तोसुद्धा मी आधी भाजून घेतला होता. आता याच्यामध्ये मी हे सर्व ड्रायफ्रूट्स टाकून चांगलं बारीक करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, पावडर एकदम चांगली बारीक झालेली आहे, मखाण्याचीसुद्धा आणि ड्रायफ्रूटचीसुद्धा. हवं तर तुम्ही अजून एकदा चाळणीने चाळून पुन्हा ड्रायफ्रूटची पावडर पुन्हा एकदा बारीक करून घेऊ शकता, पण त्याची काही गरज नाही आहे. रेडी आहे आपली इथे protine powder. इथे लहान मुलेच काय मोठेसुद्धा घेऊ शकतात. रोज रात्री एक ग्लास दुधामध्ये तुम्ही घेऊ शकता, सकाळ संध्याकाळ. खूप चांगली पावडर आहे, इम्युनिटी स्ट्रॉंग करते, ब्रेन डेव्हलप करते, मुलांमध्ये ॲक्टिव्हपणा येतो. तर रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. चलो बाय.